मराठी सक्तीच्या मुद्द्यावर मनसेनंतर आता ठाकरेंच्या शिवसेनेनं देखील उडी घेतली. ज्या हिंदी भाषिकांना मराठी येत नाही त्यांना ठाकरेंच्या शिवसेनेकडनं मराठी शिकवण्यात येणार आहे. दरम्यान त्यांच्या या निर्णयाचं मनसेनं देखील स्वागत केलंय. पाहूयात.
पूर्ण मुंबई MMR रिजनमध्ये ज्यांना ज्यांना मराठी शिकायची गरज आहे आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म देऊ, आम्ही मराठी पण शिकू.
मराठी भाषेसाठी सगळे एकत्र आले पाहिजे, त्याचं स्वागत करू आम्ही.
मराठी सक्तीच्या मुद्द्यावरनं मनसेनंतर आता ठाकरेंची शिवसेना देखील मैदानात उतरली आहे. ज्यांना मराठी बोलता येत नाही त्यांना मराठी शिकवू अशा आशयाचे बॅनर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं सांताक्रूज परिसरात लावण्यात आलेत. घाबरू नका, चला मराठी बोलूया, चला करूया मराठी भाषेचा सन्मान. घबराए नहीं, हम सिखाएंगे आपको मराठी भाषा, आइए मिलकर सीखेंगे मराठी भाषा. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आनंद दुबेंनी हे बॅनर लावलं. दरम्यान त्यांनी लावलेल्या बॅनरचं मनसेनं स्वागत केलं. मराठी भाषा शिकवत असतील तर त्यांचं स्वागत करायला हवं अशी प्रतिक्रिया संदीप देशपांडेंनी दिली आहे.
ज्यांना जे गोरगरीब हिंदी भाषी अमराठी लोक आहेत त्यांना नाही माहीत मराठी भाषा, आम्ही त्यांना 100% प्लॅटफॉर्म देणार आहेत. आणि पूर्ण मुंबई MMR रिजनमध्ये ज्यांना ज्यांना मराठी शिकायची गरज आहे आम्ही त्यांना प्लॅटफॉर्म देऊ, आम्ही मराठी पण शिकू. आणि आता आम्ही 30-40 वर्षापासून समजा Maharashtra मध्ये राहतो, त्यांना काही दिक्कत नाही, अडचण नाही, त्यांना मराठी येतात. पण जे नवीन आहे, जे मल्टीनॅशनल नॅशनल कंपन्यामध्ये काम करत आहे आणि 2-4 महिन्यापूर्वी Maharashtra मध्ये आले आहेत, बँकामध्ये असू द्या, इंडस्ट्रीमध्ये असू द्या, प्रायव्हेट कंपन्यामध्ये, त्यांना नाही येत आहे.
आदित्य ठाकरेंनी देखील पाठिंबा दिला, म्हणतात Maharashtra मध्ये मराठी वापरली पाहिजे आणि सक्तीची देखील झाली पाहिजे. बॅनर आणि आदित्य ठाकरेंचं वक्तव्य कसं पाहताय?
तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, पण मराठी भाषेसाठी सगळे एकत्र आले पाहिजे, त्याचं स्वागत करू आम्ही.
मराठीच्या सक्तीसाठी शिवसेनेनं नेहमीच आग्रह धरलाय, तर अनेक आंदोलनं देखील शिवसेनेनं केली आहेत. शिवसेनेच्या आंदोलनामुळे मराठी तरुणांना नोकरीची संधी मिळाल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
आम्ही आजही मराठीचं आंदोलन आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना हे नाव जोडलं आहे. हजारो मुलं आम्ही बँकेमध्ये त्या निमित्तानं नोकरीत लावली. मराठी भाषेचा आग्रह धरून मराठी भाषा बँकांमध्ये, सरकारी आस्थापनामध्ये आम्ही करायला लावली.
मराठीच्या सक्तीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून मनसेचं आंदोलन सुरू होतं. मात्र राज ठाकरेंच्या आदेशानंतर मनसेनं आंदोलन स्थगित केलं. दरम्यान मनसेनंतर मराठीच्या मुद्द्यावरनं ठाकरेंची शिवसेना देखील मैदानात उतरली आहे. मनोज कुलकर्णीसह कृष्णात पाटील, Zee 24 Taas, मुंबई.